नमस्कार मित्रांनो, भारत बारूदच्या ढिगावरती बसलेला. तुम्हाला माहित आहे का गेल्या अकरा वर्षामध्ये भारताची प्रगती किती झालेली आहे? तुम्हाला माहित आहे का भारतातला पासष्ट टक्के शेतकरी आज कुठल्या अवस्थेमध्ये आहे? तुम्हाला माहित आहे का ह्या देशामध्ये अठरा टक्के बेरोजगार पोरं कुठल्या अवस्थेमध्ये आहेत? तुम्हाला माहित आहे का जे हे हिंदू मुस्लिमचे भांडणं करणारे, दररोजचे टवाळगिरी करणारे पोरं कुठल्या एम एन सी कंपनीमध्ये काम करतात का? त्याच्या बापाचं कुठलं करोडचं बिझनेसमॅन आहे का? तुम्हाला माहित आहे का हे नेते दररोज उठून सकाळी काय ना काय स्टेटमेंट देतात आणि त्याला डिफेंड करण्यासाठी बरेच लोक स्टेटमेंट देतात आणि ते संपता न संपता आणि सत्ताधारी उठून काय ना काय स्टेटमेंट देतात. आणि गेल्या अकरा वर्षापासून भारताला bigbossचं घर बनवून टाकलेलं आहे. चला टप्प्याटप्प्यानं समजूयात आपली अवस्था आज ह्या लोकांनी काय करून ठेवलेली आहे. दोन हजार नऊ दहाच्या काळामध्ये आपल्याला doctor A P J Abdul Kalam यांनी सांगितलं होतं की भारत अशाच जर प्रगतीने जर चालू राहिला तर तो जगाच्या पाठीवरती आर्थिक महासत्ता म्हणून दोन हजार वीस एकवीस पर्यंत स्वतःला सिद्ध करेल. आज दोन हजार चोवीस आहे, भारताची लोकसंख्या ऐंशी करोड पाच किलो राशनवरती आलेला आहे. अर्थात भिकारी आहे. ऐंशी करोड लोकांना जर पाच किलो राशन भेटलं नाही तर ह्या देशातले ऐंशी करोड लोकातले काही लोक उपाशी मरतील आणि आता मरती आहेत. मग आपण हा संदर्भ कशामुळे घेतला तर दोन हजार नऊ दहा अकराच्या पिरियडमध्ये भारताची जी प्रगती चालू होती त्या प्रगतीला कुठं ना कुठं ब्रेक लागलेला आहे. त्या आधीच्या सरकारांनी त्यांना पस्तीस करोड लोकांना गरिबी रेषेच्या वर घेऊन आले होते. आता मोदीजींनी सगळ्यात मोठा आविष्कार केलेला आहे. पंचेचाळीस करोड लोकांना जे मध्यमवर्गीय होते त्यांना आता गरिबी रेषेच्या खाली ढकललेलं आहे. हेच आहे न्यू कॉन्सेप्ट ऑफ इंडिया, म्हणजेच विश्वगुरु इंडिया. खायला नको, प्यायला नको, कामाला नको, पण तुम्हाला हिंदू मुस्लिम करायला लोकसंख्या पाहिजे यांना. अशा प्रकारे भारत देश आज बारूदच्या गोळ्यावरती बसलेला आहे. कारण भारतातले पासष्ट टक्के शेतकरी आज दिल्लीच्या बॉर्डरवरती, हरियाणाच्या बॉर्डरवरती दीड ते दोन वर्षापासून शेतकरी आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांची एकमेव मागणी आहे की फक्त मिनिमम रेट द्या आम्हाला, एम एस पी द्या. मिनिमम प्राइस म्हणजे काय तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजे खालच्या लेवलची रेट असते, त्याच्या खाली येऊ देऊ नका, जेणेकरून शेतकऱ्याला परवडेल अशा भावामध्ये आम्ही विकू शकू. जर तुम्ही एखादा बिस्किटचा पुडा घेतला तर त्याच्यावरती एम आर पी प्राइस असतं. एम आर पी म्हणजे काय? Maximum retail price. तुम्हाला बिस्किट पुड्यावरती मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त टॅक्सेस विक्सेस काटून त्यांना प्राइस दिली जाते आणि शेतकऱ्याला तुम्ही मिनिमम सपोर्ट प्राइस देऊ शकत नाही. ही ह्या देशाची शोकांकिका आहे. आणि गेल्या दहा वर्षापासून खताचे भाव तीन पट, औषधाचे भाव तीन पट, अं, कामगारांचे भाव तीन पट वाढलेले आहेत आणि त्या शेतकऱ्याचा खर्च तीन पट वाढलेला आहे. त्याच्यावरती तुम्ही जी एस टीचा मारा केलेला आहे. तो शेतकरी ह्या सगळ्या ह्याच्यातून उठणार कसं?
हे पासष्ट टक्के शेतकऱ्यामधले तासाला दोन शेतकरी आत्महत्या करत आहेत. हे या देशाची वास्तविकता आहे आणि आपला देश विश्वगुरू बनत चाललेला आहे. अभिनंदन अशा विश्वगुरूचं तुम्हाला. त्याच्या पुढे चला, अठरा टक्के पोरं आज बेरोजगार आहेत. आज भारत देश जगाच्या पाठीवरचा सगळ्यात यंग देश आहे. ह्या एनर्जीचा वापर किती चांगल्या पद्धतीनं करू शकला असतो आणि आपल्या देशाला खरंच एक चांगला आयडल आणि मॅन्युफॅक्चरिंग हब आपण बनवू शकला असतो. पण आज आपल्या देशामध्ये काय केलं जातं आहे की ह्या पोरांना फक्त आणि फक्त हिंदू मुस्लिमच्या भांडणामध्ये दिवसभर एंगेज केलेला आहे. आजचा युवक सकाळी उठतो आणि दीड जी बी पार केल्याशिवाय अजिबात मोबाईल सोडत नाही, कारण त्याला दुसरं कामच नाही. ह्या सरकारने फक्त आणि फक्त त्याच्या डोक्यामध्ये तेच शेण भरत आलेलं आहे जे त्यांना ह्या देशामध्ये पाहिजे असणारी लोकसंख्या पाहिजे, फक्त आणि फक्त द्वेष पसरवणारी. अरे हे यूथच्या एनर्जीचा वापर करा, ह्यांना कामधंदे द्या, ह्यांना कामधंदे दिल्यानंतर तुम्हाला रेव्हेन्यू येईल आणि देशाची प्रगती ॲटोमॅटिक होईल. पण हे सरकार नेमकं करण्याच्या काय उद्देशामध्ये आहे? कारण ह्यांना ह्या लोकांना काम देता येईना, काम देता येईना म्हणूनच काल काल सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही ऐंशी करोड लोकांना राशन देऊ नका, त्यांना रोजगार द्या. कारण देशाची अवस्था आज एवढी खस्ता झालेली आहे की वर्ल्ड बँकेने सुद्धा देशाला आता अल्टिमेटम दिलेला आहे की ह्याच्या पुढं तुम्हाला आम्ही कर्ज नाही देऊ शकत. कारण दोन हजार अकरापर्यंत बारापर्यंत जे देशावरती कर्ज होतं ते पन्नास साठ हजार करोड काय पन्नास हजार करोड होतं. आज देशावरती दोनशे दहा लाख करोड रुपये कर्ज आहे. ते फेडायचं कुणाला आहे? ते तुम्हाला आणि आम्हाला फेडायचं आहे. त्याचे उदाहरण जर बघायला गेलं तर साठ रुपयाचा पेट्रोल तुम्ही एकशे वीस रुपयाला घेताय, चारशे रुपयाचा गॅस आठशे दहा हजार रुपयाला घेताय आणि डिझेल पन्नास साठ रुपयाचं डिझेल तुम्ही शंभर रुपयाच्या आसपास घेताय. आणि जी महागाई आज तुम्हाला जाणवते ना, ते त्यांचीच करामत आहे जे ते लोक करतायत. ह्या देशामध्ये जर दहा वर्षामध्ये अकरा वर्षामध्ये काय वाढलं असलं तर फक्त आणि फक्त महागाई वाढलेली आहे. ह्या देशामध्ये ह्या अकरा वर्षामध्ये काय वाढलं असेल तर ती बेरोजगारी वाढलेली आहे. ह्या देशामध्ये अकरा वर्षात काय वाढलेलं असेल तर महिलावरती होणारे अत्याचार वाढलेले आहेत. ह्या प्रा ह्या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष देण्याची गरज आहे आज. त्यातच जो थोडा बहुत काम करणारा वर्ग आहे, टॅक्स पे करणारा वर्ग जो जॉबवरती आहे, त्या बिचाऱ्याची हाल तर कुत्र्यापेक्षा जास्त बेकार झालेले आहे. कारण त्याला समजायलाच तयार नाही की त्याला नेमकं करायचं काय आणि करायचं कसं. कारण त्याच्याकडून निव्वळ टॅक्स साठ टक्के साठ टक्के हे गव्हर्नमेंट घेतं. जर तो व्यक्ती दहा लाख रुपये कमवत असेल तर सहा लाख रुपये हे सरकार टॅक्सच्या स्वरूपात घेतं आणि ते बिचाऱ्याला भेटतं काय? काहीच नाही. मग टॅक्स पेयरसुद्धा ह्या देशामध्ये भरडला चालला. ह्या लोकांनी जे काय अय्याशी केलेले आहे ह्या अकरा वर्षामध्ये, ह्या लोकांनी जे काय मोठमोठ्या उद्योगपतींना भरमसाठ संपत्ती देऊन त्यांची माफ केलेली आहे, त्याची भरपाई आज ह्या सग सर्वसामान्य लोकांकडून घेतली जाते. ही आजची भारताची अवस्था आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जर म्हटलं तर नेते मंडळी. नेते मंडळींना कोणीतरी येतं सकाळ सकाळी हिंदू मुस्लिमवरती बोलतं, त्याला डिपेंड करणारे आमच्यासारखे की अरे हा नेता चुकीचा बोलतोय, तो ने नेता चुकीचा बोलतोय, हे त्यांच्या चुका काढता काढता आणि चार पाच लोक येऊन काय ना काय स्टेटमेंट देतात, त्याच्यावरती गदारोळ. लोकांना समजायलाच तयार नाही की नेमकं खरं काय खोटं काय. लोकांचे डोकं भरमीट झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला न्यूज चॅनलनी तर वरून तडका मारलेला आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत त्या व्हिडिओ गेमचे क्लिपा दाखवतात की इस्रायल पॅलेस्टाईनमध्ये वॉर चालू आहे, रशिया युक्रेनचं वॉर चालू आहे. दररोजचं जर एवढे बॉम्ब पडत असतील तर त्या देशामधले लोकसंख्या किती आहे? यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे दाखवणारे बॉम्ब पडलेले किंवा लोक मेलेले दाखवतात, अरे आतापर्यंत अर्धा जग संपला असता ज्या पद्धतीने तुम्ही दाखवताय आणि ज्या पद्धतीने तिथं बॉम्ब होतोय. ह्या न्यूजवाल्यांनी तर फक्त आणि फक्त सरकारच्या बुटाचे रंग उडवायचं काम चालू केलेलं आहे, कारण यांना दुसरं कामच नाही. यांना न्यूजवाले नाही, चाटुगार किंवा ते सरकारचे पत्रकार म्हटलं, सरकारचे प्रवक्ते म्हटलं तरी हरकत नाही, कारण दिवसभर एकच आरती. ह्या देशामधल्या पासष्ट टक्के शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कधीच बोलणार नाही, ह्या देशातल्या अठरा टक्के बेरोजगार पोराबद्दल कधीच बोलणार नाही, ह्या देशामध्ये होणाऱ्या महिला अत्याचाराबद्दल हे लोक कधीच बोलणार नाही. हे ह्या देशामध्ये मणिपूरमध्ये दोन वर्षापासून तो राज्य जळत आहे, त्याच्याबद्दल हे लोक कधीच बोलणार नाही. शेतकरी आंदोलनामध्ये कमीत कमी हजाराच्या वर शेतकरी तिथं मेलेले आहेत, त्याच्याबद्दल कधीच बोलणार नाही. ह्यांना पुळका आहे फक्त इस्रायल पॅलेस्टाईन आणि रशिया युक्रेन आणि बांगलादेशबद्दल. अरे तुम्हाला भारत देश दिसत नाही का? भारत देशामधले प्रॉब्लेम दिसत नाहीत का? तुम्ही उठतं सुटतं बाहेरचे काय दाखवता? अरे बेट्या, भारतातला शेतकरी कांदा स्वस्त झाला म्हणून किती शेतकरी मेले हे कधी तर दाखवा. हे देशाची सध्याची गरज. अशा प्रकारे आज भारताची अवस्था सगळ्या बाजूनं भारत देश घेरलेला आहे. इथं ना तुम्हाला प्रगतीच्या गोष्टी, इथं ना कामाच्या गोष्टी, ना इथं शेतकऱ्याच्या, इथं महिला अत्याचाराच्या गोष्टी किंवा इथं पुढं जाण्याच्या गोष्टी नाही. तुम्ही खाली खोदत खोदत चाललेत. म कुठलं तर मस्जिद उकरता त्याच्या खाली मंदिर भेटतं, कुठलं तर मंदिर उकरलं त्याच्या खाली बुद्धविहार भेटतं, कुठलं तर अजून त्याच्या खाली जर गेलात तर तुम्हाला तिथं ह्या देशाची दुरावस्था भेटेल. तुम्हाला करायचं आहे काय? तिकडं तो इलॉन मस्क जगाच्या पाठीवर मंगळावरती घर बसवायला चाललाय आणि तुम्ही मंदिरं मस्जिदं खोदत खोदत खाली चाललेत. कुठं नेऊन ठेवणार आहेत त्या देशाला? आणि हे लोक म्हणतात की हिंदू राष्ट्र करायचं आहे. हिंदू राष्ट्राचा कॉन्सेप्ट तरी काय आहे? कोणीही महाशय यावं माझ्यासमोर येऊन सांगावं की आम्हाला हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि त्याचा हा हा कॉन्सेप्ट. अरे ऐंशी करोड लोकांमध्ये एकोणऐंशी करोड तर हिंदूच असतील जे आज भिकेला लागलेले आहेत, ज्यांना तुम्ही पाच किलो राशनवरती ठेवताय. जर हिंदू राष्ट्र झाल्यानंतर अजून शंभर करोड भिकारी करायचे, नेमकं करायचं काय आहे तुम्हाला?